श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय चॅनेल कृपासिंधू स्वामी सामर्थवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. नवरात्रीचा काळ हा देवीच्या उपासनेचा, भक्तीचा आणि शक्तीचा आहे. या पवित्र काळात सहा राशींवर देवीची विशेष कृपा होणार आहे. या राशींच्या जीवनात धन, यश, मानसन्मान, कुटुंबात सुखसमृद्धी आणि अपार आनंद येणार आहे. आपण सर्वजण जाणतो की नवरात्री म्हणजे देवी दुर्गेच्या नऊ रूपांची उपासना. हा काळ ऊर्जेचा, भक्तीचा आणि समृद्धीचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात ग्रहांची स्थिती बदलते आणि त्याचा थेट परिणाम राशींवर होतो. देवीची कृपा ज्या राशींवर होते त्यांचे जीवन खरोखरच बदलून जाते. या नवरात्रीत सहा राशींना विशेष लाभ होणार आहे. चला तर मग पाहूया त्या सहा राशी कोणत्या आहेत आणि त्यांच्यासाठी नवरात्री कशी बदल घडवून आणणार आहे. एक मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी ही नवरात्री सोन्याहून पिवळी ठरणार आहे. धनप्राप्तीची प्रबळ शक्यता आहे. जुने अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती व सन्मान मिळेल. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. ज्यांना विवाह संबंधासाठी अडथळे येत होते त्यांचे मार्ग आता सुकर होतील. देवीची उपासना केल्यास आरोग्य उत्तम राहील आणि आत्मविश्वास वाढेल. उपाय: नवरात्रीत लाल फुलांनी देवीची पूजा करा व हनुमान चालिसा नित्य पठण करा. दोन मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींना नवरात्रीचा काळ विशेष शुभ आहे. जुने थांबलेले प्रकल्प आता पूर्णत्वास जातील. आर्थिक संकटातून सुटका होईल. व्यवसाय क्षेत्रात मोठी संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले यश मिळेल. जोडीदारासोबतचे नाते मजबूत होईल. आरोग्य सुधारेल आणि प्रवासातून फायदा होईल. उपाय: देवीला हिरवी मूग डाळ नैवेद्य द्या आणि दुपारी ब्राह्मणांना अन्नदान करा. तीन सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांचे भाग्य या नवरात्रीत तेजाने उजळून निघणार आहे. नवीन नोकरी, व्यवसाय विस्तार किंवा महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. घरात लक्ष्मी प्रवेश होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक जीवनात सौख्य लाभेल. आपल्या व्यक्तिमत्वामुळे समाजात मानसन्मान वाढेल, आरोग्य सुधारेल आणि मानसिक समाधान मिळेल. उपाय: नवरात्रीत देवीला सोन्याचा अथवा पिवळ्या रंगाचा वस्त्र अर्पण करा. चार तुला राशी. तुला राशीच्या व्यक्तींसाठी नवरात्री अत्यंत फलदायी आहे. व्यवसायात अनपेक्षित लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळू शकते. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. कौटुंबिक जीवन आनंदी व सौहार्दपूर्ण राहील.
देवीची कृपा असल्याने मानसिक शांतता मिळेल. उपाय: नवरात्रीत देवीला खीर नैवेद्य द्या आणि नऊ कुमारी मुलींना भोजन द्या. पाच धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी नवरात्री नवीन दारे उघडणारी ठरणार आहे. संपत्ती, कीर्ती आणि नवे प्रकल्प यशस्वी होतील. स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळ आहे. विद्यार्थ्यांना व स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. नोकरीत बदल किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. उपाय: देवीला पिवळी फुले व हलवा अर्पण करा. सहा कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी नवरात्री हा एक नवा टप्पा ठरणार आहे. जुने थांबलेले प्रकल्प पूर्ण होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. आर्थिक वृद्धी होईल आणि घरातील वातावरण आनंदी राहील. विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल. आरोग्य उत्तम राहील आणि नवीन आत्मविश्वास वाढेल. उपाय: देवीला निळ्या रंगाची फुले अर्पण करा आणि गरिबांना वस्त्रदान करा. मित्रांनो, ही सहा राशीच मेष, मिथुन, सिंह, तुला, धनु आणि कुंभ या नवरात्रीच्या काळात गडगंज श्रीमंत होण्याची, मानसन्मान मिळवण्याची आणि जीवनात मोठे यश मिळवण्याची संधी मिळवणार आहेत. नवरात्री हा देवीच्या उपासनेचा काळ आहे. आपण कोणत्याही राशीचे असलात तरी श्रद्धा व भक्तीने उपासना केली तर देवीची कृपा सर्वांवर होते. म्हणून या नवरात्रीत आपण सर्वांनी भक्तिभावाने देवीची पूजा करावी, दानधर्म करावा आणि सकारात्मक विचार ठेवावेत. मित्रांनो, नवरात्रीचा हा काळ खरोखरच श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा आहे. देवी दुर्गेची कृपा ज्यांच्यावर होते त्यांचे जीवन बदलते, दुःख दूर होते आणि सुखसमृद्धी लाभते. आज आपण पाहिले की या नवरात्रीत कोणत्या राशींचे भाग्य उजळणार आहे. पण लक्षात ठेवा, राशी भविष्य ही फक्त दिशा दाखवते, खरी ताकद असते आपल्या श्रद्धेत आणि आपल्या कृतीत. आपण कोणत्याही राशीचे असू, पण जर आपण नवरात्रीत भक्तिभावाने देवीची उपासना केली, दानधर्म केला आणि आपल्या जीवनात सकारात्मकता आणली तर देवीची कृपा नक्कीच आपल्यावर होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आपल्या कृपासिंधू स्वामी सामर्थ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनेलवर तुम्हाला नेहमीच मिळतील स्वामी समर्थांच्या कथा, आध्यात्मिक मार्गदर्शन, ज्योतिषशास्त्राचे सविस्तर भविष्य आणि जीवन बदलणारे प्रेरणादायी विचार. चला तर मग या नवरात्रीत देवीची कृपा सर्वांवर राहो आणि आपले जीवन सुखसमृद्धीने उजळो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.